नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला ॲग्रोवन. सध्या शेतकऱ्यांची नव्या हंगामातील कापूस लागवडीसाठी लगबग सुरू झाली आहे, परंतु दुसरीकडं देशातल्या बाजारात आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचे भाव दबावात आहेत. आजही शेतकऱ्यांना अपेक्षित असा भाव मिळत नाहीये. देशातल्या बाजारात हमीभावाच्या आसपास कापसाचे दर पोहोचले, परंतु शेतकऱ्यांना यंदा उत्पादन घटल्यामुळं आणि उत्पादन खर्च वाढल्यामुळं मोठ्या तेजीची अपेक्षा होती, मात्र ही अपेक्षा फोल ठरली आहे. आता आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचे भाव दबावत आहेत, त्याचा दबाव देशातल्या बाजारावरती येतोय. दुसरीकडं शेतकऱ्यांचा कापूस सध्या बाजारामध्ये विक्रीसाठी खूपच कमी येतोय, परंतु सीसीआयची कापसाची विक्री सुरू आहे, त्यामुळे उद्योगांना कापसाचा पुरवठा होतोय. या सगळ्या कारणांमुळे कापसाचा बाजार सध्या तरी दबावातच आहे. आता पुढच्या हंगामात म्हणजेच नवा हंगाम जेव्हा सुरू होईल तेव्हा आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये थोडक्यात जागतिक पातळीवरचं कापसाचं उत्पादन कमी होईल असा अंदाज यू एस डी एनं व्यक्त केला आहे. मग नेमकं या पुढच्या काळामध्ये तर कापसाच्या दरात तेजी येईल का? असे कोणते घटक आहेत की ज्यामुळे कापसाचे दर दबावातच आहेत, याचाच आढावा आता आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. त्यासोबतच नेमकी सीसीआयची कापसाची विक्री कशी होते आणि आतापर्यंत सीसीआयने किती कापूस विकला, किती कापूस सीसीआयकडे शिल्लक आहे हे देखील बघणार आहोत. सुरुवात करूयात सीसीआयकडे नेमकं किती कापूस आहे. तर सीसीआयनं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की यंदाच्या हंगामात शंभर लाख गाठी कापसाची खरेदी केली होती. आता या शंभर लाख गाठी कापसापैकी सीसीआयनं आतापर्यंत जवळपास तेहतीस लाख गाठी कापसाची विक्री केली आहे. सीसीआयनं यंदाच्या हंगामामध्ये सर्वाधिक कापूस खरेदी ही तेलंगणामध्ये केली होती. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये जवळपास तीस ते बत्तीस लाख गाठ्यांच्या दरम्यान खरेदी झाली होती. परंतु आतापर्यंत झालेल्या विक्रीमध्ये म्हणजे सीसीआयने केलेल्या तेहतीस लाख गाठींमध्ये महाराष्ट्रात सर्वाधिक विक्री झाली आहे. म्हणजे महाराष्ट्रात जेवढा कापूस खरेदी केला होता त्यापैकी जवळपास साडे चौदा लाख गाठी कापूस सीसीआयनं विकलाय. त्यानंतर तेलंगणामध्ये विक्री झाली आहे. तेलंगणामध्ये सीसीआयनं साडेसहा लाख गाठी कापसाची विक्री केली आहे. गुजरातमध्ये जवळपास साडेचार लाख गाठी कापूस विकलाय. मध्य प्रदेशामध्ये जवळपास दीड ते पावणे दोन लाख गाठी विकलेल्या आहेत. तसंच इतर राज्यांमध्ये देखील सीसीआय कापूस विकत आहेत. आता सीसीआयनं कालच जवळपास पाच हजार गाठी कापसाची विक्री केली आहे. यामध्ये विशेष म्हणजे सध्या सीसीआयची जी विक्री होते ती जास्तीत जास्त कापूस हा मिलकडे जातो, म्हणजे थेट वापरासाठी जातोय. व्यापाऱ्यांची खरेदी ही कमी दिसते. यावरून आपल्याला असं दिसतंय की सध्या स्टॉकिस्ट किंवा व्यापारी कापसाचा स्टॉक करण्याच्या मनस्थितीमध्ये सध्या तरी दिसत नाही आहेत. आता कापसाचा हंगाम सुरू होऊन जवळपास सात महिने होऊन गेलेत, तरी देखील कापसाच्या बाजारामध्ये मोठी तेजी येईल याविषयी कोणी बोलत नाही आहे किंवा तसे स्पष्ट संकेत देखील बाजारामध्ये मिळत नाही आहे. त्यामुळंच सध्या उद्योग गरजेपुरता कापसाची खरेदी करताना दिसत आहेत आणि सीसीआयकडं असलेला स्टॉक उद्योगांना गरजेप्रमाणे मिळताना दिसतोय. त्यामुळेच आपल्याला देशातल्या बाजारामध्ये आतापर्यंत दर हे स्थिर दिसत आहेत किंवा एका पातळीच्या दरम्यान दिसत आहेत. आता जर आपण कापूस बाजारातील जर आवकेचा विचार केला तर आज जवळपास साडे चोवीस ते पंचवीस हजार गाठींच्या दरम्यान कापसाची विक्री बाजारामध्ये झाली होती. म्हणजे एवढा कापूस बाजार समित्यांमध्ये विक्रीसाठी आला होता. सीसीआयची विक्री कायमच सुरू आहे, परंतु बाजारातील आवक कमी असल्यामुळं जसं आपण दर हंगामात बघतो की आवक कमी झाल्यानंतर आपल्याला दरामध्ये काहीशी वाढ होताना दिसून येते, परंतु तसं सध्या तरी यंदा दिसत नाहीये. देशातले यंदा उत्पादन कमी झालेलं आहे, जवळपास दोनशे एक्क्याण्णव लाख गाठी उत्पादन राहील असं उद्योगांचं म्हणणं आहे. देशात कापसाचा वापर देखील चांगला आहे, म्हणजेच ज्या प्रमाणात उत्पादन घटलं त्या प्रमाणात वापर वाढलेला नाही आहे. या गोष्टी दरामध्ये सुधारणा होण्यासाठी पूरक ठरतात. परंतु दुसरीकडे आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे भाव हे आपल्यापेक्षा आजही कमी आहेत. म्हणजेच भारतात कापसाला जेवढा दर मिळतोय त्यापेक्षा कमी दर आंतरराष्ट्रीय बाजारात आहे आणि हाच घटक कापूस बाजारावरती दबाव निर्माण करण्याला कारणीभूत ठरतोय. आता देशामध्ये आंतरराष्ट्रीय बाजारातून जो कापूस आयात होतोय त्या कापसाचे दर प्रतिखंडी जवळपास पन्नास हजार रुपये पडतात आणि देशात सध्या कापसाची विक्री ही चोपन्न ते पंचावन्न हजार रुपये प्रतिखंडीनं सुरू आहे. म्हणजेच आंतरराष्ट्रीय बाजारात आजही कापूस स्वस्त आहे आणि या सगळ्या घडामोडींचा देशातल्या बाजारात देखील दबाव होत आहे. आता नव्या हंगामात नेमकं काय होईल याची चिंता देखील शेतकऱ्यांना आहे. आता यू एस डी एनं आपला नुकताच मे महिन्याचा अंदाज प्रसिद्ध केला, अहवाल प्रसिद्ध केला. यामध्ये यू एस डी एनं असं म्हटलंय की दोन हजार पंचवीस सव्वीस या हंगामात म्हणजेच ऑक्टोबरपासून सुरू होणाऱ्या नवीन हंगामामध्ये आंतरराष्ट्रीय बाजारातलं म्हणजेच जागतिक पातळीवरचं कापसाचं उत्पादन कमी होणार आहे. म्हणजेच गेल्या वर्षीपेक्षा कापसाचं उत्पादन जागतिक पातळीवर देखील कमी होणार आहे. यामध्ये प्रामुख्यानं भारतातलं उत्पादन देखील कमी होईल असं यू एस डी एचं म्हणणं आहे. त्यासोबतच चीनमधलं उत्पादन देखील कमी होईल, टर्कीमधलं उत्पादन कमी होईल, ऑस्ट्रेलियामधलं उत्पादन कमी होईल असा अंदाज यू एस डी एनं व्यक्त केला आहे. आता प्रमुख देशांमधलं उत्पादन कमी होत असल्यामुळे साहजिकच आंतरराष्ट्रीय बाजारातला पुरवठा देखील कमी राहील असा अंदाज आहे. आता देशातला जर आपण विचार केला तर जवळपास मागच्या दीड ते पावणे दोन वर्षांपासून किंवा दोन वर्षांपासून कापसाचे बाजारभाव हे सातत्यानं घटतच आहेत आणि यंदा हमीभावापेक्षा कमी दर मिळतोय. आज रोजी सुद्धा बाजारामध्ये सात हजार तीनशे ते सात हजार सातशे रुपयांच्या दरम्यान कापूस विकला जातोय. आता हमीभावाच्या आसपास जरी कापूस सध्या विकला जात असला तरी जेव्हा शेतकऱ्यांना कापूस विकायचा होता तेव्हा कापसाचे दर हे सात हजार रुपयांच्या दरम्यान होते. त्यामुळे साहजिकच देशात देखील कापसाचं उत्पादन कमी होईल, लागवड कमी होईल असा अंदाज व्यक्त केला जातोय. आता लागवड कमी होणार, जागतिक बाजारातलं उत्पादन कमी होणार असा जरी अंदाज असला तरी कापसाच्या दरात फार मोठी तेजी येईल किंवा दरामध्ये शेतकऱ्यांना अपेक्षित अशी तेजी सध्या तरी येईल असं दिसत नाहीये. आता नेमक्या देशातल्या लागवडीमध्ये जर समजा मोठ्या प्रमाणात घट झाली किंवा आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये एखादं एखाद दुसरे घटक की तेजीपूरक जर पुढे आले तर साहजिकच याचा आधार कापसाच्या दराला मिळू शकतो. परंतु सध्या तरी आंतरराष्ट्रीय बाजारामधली जी काही अनिश्चित परिस्थिती आहे, अनेक देशांमध्ये मंदी सदृश्य परिस्थिती आहे. भारताचं देखील आपल्या शेजारचं बांगलादेश, पाकिस्तान या देशांसोबत काहीसं तणावाचं वातावरण आहे. या देशांसोबत तणावाचं वातावरण असल्यामुळं चीनसोबत देखील काहीसं ताणलं गेल्याचं सांगितलं जात आहे. या सगळ्या घडामोडींचा एकंदरीतच कापसाच्या दरावरती आपल्याला परिणाम दिसून येतोय. तसंच या पुढच्या काळामध्ये कच्च्या तेलाचे भाव नेमके कसे राहतात त्याचा देखील परिणाम कापसाच्या दरावरती होणार आहे. कारण कच्च्या तेलापासून जे काही पॉलिस्टर तयार होतं, पॉलिस्टर कापड असतं, त्याची मागणी वाढते. कापसाचा दर जर जास्त असेल तर कापसापासून निर्मिती झालेल्या कापडाला उठाव कमी मिळतो, त्यामुळं त्याचा देखील दरावरती दबाव येत असतो. या सगळ्या घडामोडी या पुढच्या काळामध्ये नेमक्या कशा राहतील याविषयी तरी स्पष्टता नाही आहे. किंवा आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये वेगवेगळ्या देशांमध्ये जो काही तणाव सुरू आहे वेगवेगळ्या देशांमध्ये जे काही आर्थिक परिस्थिती सध्या पुढे येते तिचं नेमकं पुढच्या काळामध्ये स्वरूप कसे असेल, नेमकं हे परिस्थिती कसं वळण घेईल हे सध्या तरी याची स्पष्टता नाही आहे. एकंदरीतच काय तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असेल किंवा आंतरराष्ट्रीय बाजारातला देशातील बाजारावर होणारा परिणाम नेमका कसा असेल, कापूस बाजारामध्ये खूप मोठ्या प्रमाणात तेजी येण्याची शक्यता तरी दिसत नाहीये. या सगळ्या घडामोडींचा जर विचार केला तर आणखीन काही महिने म्हणजे पुढचे एक दोन महिने तरी कापसाचे बाजार सध्याच्या पातळीवर काही प्रमाणात स्थिर राहू शकतात असा अंदाज आहे. जर समजा देशातलं कापसाची लागवड खूपच मोठ्या प्रमाणात घटली आणि हे जर पुढं स्पष्ट झालं तर साहजिकच देशातल्या बाजारामध्ये त्याचा परिणाम दिसून येऊ शकतो. परंतु त्यासाठी आपल्याला लागवडीचा अंतिम आकडा नेमका काय येतो तोपर्यंत वाट पाहावी लागेल. आता एकंदरीतच कापूस बाजारामध्ये जे काही सुरू आहे त्याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.